माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आपल्या बाबांचं? झालं का दुपारचं जेवण? आणि मी पण जेवण करते आता. कामावून आले, सारा घरातलं काम आवरलं आणि म्हटलं चला आता जेवण करावं. तर कोबीची भाजी बनवली, मुगाची हरभऱ्याची डाळ टाकून डाळ भिजत टाकली होती आणि शेंगदाण्याची चटणी, चपाती, हे बघा, आणि मस्तपैकी भेळ बनवली. तर या जेवण करायला. आणि तुमचं जेवण झालं का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, छान अशी भेळ बनवली. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकली 2 आणि लिंबू. तर या छान अशी भेळ बनवली. तर भेळ कोणाकोणाला आवडती नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि या जेवण करायला तुम्ही. तर चला तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. भूक लागली आता, खूप टाईम झाला आहे. तर चला बघा, भाजी बनवलेली चपाती, मुळा घेतला आहे थोडासा खायला आणि शेंगदाण्याची चटणी. आणि इकडं मस्तपैकी अशी भेळ बनवली. टोमॅटो, हे कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची आणि लिंबू. लिंबू टाकायचं आपल्याला वरून आता. तर कशी बनवली भेळ तर नक्की सांगा, कोणाकोणाला आवडती नक्की सांगा आणि भेळ खायला या. ते जेवण करून उशीर झाला आज जेवण करायला. भावांना बहिणींना असा सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग जेवण करून घेते. आणि भेळ कोणाकोणाला आवडते नक्की सांगा, भेळ खायला या. चला बाय. तर चला मस्त लिंबू बिंबू पिळून घेतले भेळमध्ये. या आता खायला भेळ. खाऊन पाहते कशी लागते आता. मस्त लिंबू टाकले भारी. खूप छान झाली.
चला भेळ खायला या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. बाकी एकत्र कालून घेते. लिंबू टाकते. खूप छान झाली आता भेळ, आता खायची मस्तपैकी.